बैलगाडा शर्यत म्हणजे एकदम मातीतला खेळ. रांगड्या गड्यांनी खिल्लारी बैलांच्या मशागतीनं दम दाखवला की मिळवला. मातीशी नाळ घट्ट करणाऱ्या या खेळाला दृष्ट लागली होती, पण आता समद कसं व्यवस्थित झालंय. पण एक अजून नियम आलाय बघा, त्याशिवाय काळ्या आईच्या लेकराला या शर्यतीत भाग घेता येणार नाही. इतकं एक काम केलं की झालं. बैलगाडा शर्यतीत करा की आनंदाची उधळण, दाखवा दम, कोणी अडवलंय तुम्हाला? पण हा एक नियम जरूर पाळा. सर्जा राजासाठी इतकं काम करावं लागतंय बघा. बैलगाडा शर्यतीसाठी महत्त्वाची बातमी आहे. कानाला बिल्ला नसलेल्या बैलाला शर्यतीत भाग घेता येणार नाही. टॅग नसलेल्या बैलांना बैलगाडा शर्यतीमध्ये सहभाग घेण्यास परवानगी देऊ नये असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. इयर टॅग नसल्यास पशुधनाची खरेदी विक्रीही करता येणार नाही. 1 जूनपासून इयर टॅग बंधनकारक असल्याचं शासनानं म्हटलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.